ह्युमन मेटान्यूमोव्हायरस अर्थात एच एम पी व्ही हे नाव गेल्या काही दिवसात सगळीकडे ऐकायला मिळत आहे. नमस्कार मंडळी, मी अनिशा कांबळे आणि तुम्ही बघत आहात A I N news. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, विशेषतः जेव्हा लहान मुलांच्या आरोग्याची गोष्ट येते. आपण जाणून घेणार आहोत एच एम पी व्ही विषाणू म्हणजे काय, हा विषाणू लहान मुलांसाठी अधिक धोकादायक का आहे, त्यांची लक्षणे कोणती आणि पालकांनी कोणत्या पद्धतीची काळजी घ्यावी. जर तुमच्या घरात लहान मुलं असेल किंवा तुम्ही आरोग्याची काळजी घेणारे पालक असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरुवात करूया. एच एम पी व्ही म्हणजेच ह्युमन मेटान्यूरो हा विषाणू श्वसन मार्गावर परिणाम करणारा आहे आणि त्याचा प्रभाव प्रामुख्याने लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक किंवा अशा व्यक्तींवर होतो ज्यांची प्रतिकारशक्ती कमी असते. एच एम पी व्ही विषाणूचे पहिले निदान दोन हजार एक मध्ये झाले. तो एका विशिष्ट प्रकारच्या श्वसन आजारास कारणीभूत ठरतो आणि फ्लू किंवा सर्दीसारखी लक्षणे दाखवतो. लहान मुलांना एच एम पी व्ही विषाणूचा अधिक धोका का असतो, तर त्याची प्रमुख काही कारणे आहेत, ती म्हणजे अपूर्ण प्रतिकारशक्ती, इमॅच्युअर इम्युन सिस्टम. लहान मुलांची प्रतिकारशक्ती अजून विकसित होत असते, त्यामुळे त्यांना कोणताही विषाणू सहजपणे संसर्ग करतो. श्वसन मार्गाचा आकार, स्मॉलर एअरवेज. लहान मुलांचे श्वसन मार्ग अरुंद असल्यामुळे सूज आल्यावर श्वास घेणं कठीण होऊ शकतं. संक्रमणाचा वेग, ease of transmission. H M P V अत्यंत सहज पसरतो. हा विषाणू संक्रमित व्यक्तीच्या खोकल्याने, शिंकल्याने किंवा संपर्कातून पसरतो. तसेच एच एम पी व्ही विषाणूची लक्षणे काय असू शकतात, तर ती म्हणजे सर्दी, खोकला, ताप, श्वास घेण्यास त्रास, खूप थकल्यासारखं वाटणं, गंभीर प्रकारांमध्ये निमोनिया. जर मुलांमध्ये ही लक्षण दिसली तर ताबडतोब ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या. एच एम पी व्ही पासून मुलांचं संरक्षण करताना काही महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष देणे महत्त्वाचं असतं, ती म्हणजे हात स्वच्छ धुवा. मुलांच्या हातांना वारंवार साबणाने धुण्यास प्रवृत्त करा. शिंकताना, खोकताना काळजी घ्या. रुमाल किंवा कोपऱ्याचा वापर करा. स्वच्छता राखा. मुलांचे खेळणे, बाटल्या आणि संपर्कात येणाऱ्या वस्तू स्वच्छ ठेवा. संक्रमित लोकांपासून दूर लक्ष दूर लक्ष ठेवा. मुलांना ताप किंवा सर्दी असणाऱ्या लोकांच्या जवळ जाऊ देऊ नका. ताजी हवा द्या. घरात शुद्ध हवेचा पुरवठा ठेवा. जर मुलांना श्वास घेण्यात गंभीर त्रास होऊ लागला, उतरत नसेल किंवा खूप थकल्यासारखं वाटत असेल, कशाचीच वाट न पाहता ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या. तर मित्रांनो, एच एम पी व्ही विषाणूबद्दल ही महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली? लहान मुलांच्या आरोग्याची काळजी घेणं आपलं कर्तव्य आहे, त्यामुळे वेळेवर योग्य पावलं उचला आणि मुलांना सुरक्षित ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बघत राहा A I N news.